नमस्कार मित्रांनो, मी अक्षय अशोक मेंढे, मी दादाचा Bhoi या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो आहे. आणि आज आलो आहे पनवेलला, बाळूदादाची घराची घरभर नाही, गृहप्रवेश आहे देवत येथे. आणि तिथे आल्याच्या नंतर तुम्हाला मी आता दाखवतो कोण कोण पाहुणे मंडळ आले किंवा आपल्या घरातली काय काय तयारी झाली. मी आले पूजा झाल्याच्या नंतरच आले खरं तर मी, तरी पण बघूया आपण. नंतर आगामी काही 2 दिवसात नवरदेव आपले लग्नाची बोलणी करण्यासाठी उपस्थित असलेले आमचे बंधू राज रोहितजी मेंढे, नंतर इकडे आपले भाऊजी आहेत आणि इकडे ताई आहेत, भाऊजी आहेत. छोटीशी स्मरणिका. नंतर काही मंडळ इकडे आहेत आणि इकडे सगळे जेवणावर चालू आहे. दोन करवले आहेत. अंकित, बरीचशी मंडळी इकडे आहेत. आणि इकडे वहिनी आहेत, दादा आहेत. दादाने घेतलेली
बोलतो बरं. हो जवळ होतो.
आपल्याला ही नंबर प्लेट दिसते. नंबर प्लेटचे ब्रश आहेत ओरिजिनलच. एक साईडला पूजा चालू आहे आणि सगळे मंडळी हे इकडं बसले जेवण बिवण वाढायचं सोडून. अजून जोरात.
हा व्हिडिओ काय शेवट शेवटला.
आता गाड्यात उशिरा सुटल्या तर काय करणार आम्ही?
बहिणीची ओटी भरायला.
हा असं आता कसं, हा चिकटले चिकटले चिकटले.
नाव घेतलं तरी बोलताय.
आकाशात अवतरले ब्रह्म विष्णू महेश, बालकृष्णरावांचं नाव घेऊन केला मी नवीन घराचा गृहप्रवेश.
वा, मस्त मस्त.
हो, रावल तुम्ही पण.
काय बघायचं?
पंखा पण कसा घ्यायला आम्ही डायरेक्ट हे पंखा पण मिळेल तिकडं.
थोडा तुम्हाला हाय लेवलचा करता येईल तेवढं करा.
नाही, तुम्ही कंटेंट दिला असेल ना फक्त?
तो आम्ही कन्सेप्ट सांगितली.
हां,
आता झालं तर हैदराबादला होईल रेकॉर्डिंग
मग हे लांजेचं गाणं गेलं तसं हे कन्सेप्ट दिलेत काय?
गाण्याची. हा, गाण्याचं नॉर्मल गाणं आहे, हा कन्सेप्ट दिली.
नाही पण ते गावाची नावं वगैरे. हा हा, तेच म्हणतो ना.
दापोली तालुक्याचा इतिहास वगैरे सगळा अभ्यास करून त्यांना द्यायचा आहे.
हां हां
ते आता उद्यापासून त्या कामाला लागायचं.
हां, मग तेच म्हटलं तुला, कन्सेप्ट दिल्याशिवाय गाणं नाही. मित्रांनो, आत्ता दादाच्या घरची पूजा जवळजवळ सगळं कार्यक्रम आटोपलाय, आटोपलाय बरोबर ना? <laughs> आणि निखिल दादा आपले आले होते पूजेसाठी, पूजेच्या पाया पडायला, आणि आता ते आपल्याला सर्वांना घरी घेऊन चाललेत. निखिलची घरभरणी झाली तेव्हा आपल्याला यायला भेटलं नव्हतं आणि निघालो होतो आपण, आणि ट्रेन उशिरा असल्यामुळे अर्ध्या रस्त्यातनंच परत फिरलो होतो. तर आता आपण चाललोय निखिल दादाच्या घरी. चलो चलो.
आज गेली तर बस खाली.
दादाने म्हणून दिलं नाही.
ते काय बघलं तिथं. अरे बापरे,
काळोखात पण ती मस्तच वाटते.
एक नंबर.
तिला सेट करावी लागते पण लाईटला.
हा, ती लाईट असं स्लो मोशन मध्ये वगैरे एकदम भारी वाटेल. त्याच्यामध्ये पण कनेक्शन पण येतं.
नाही, एवढं आपल्या परवडायचं नाही बाबा.
नाही, पण भारी आहे.
आणि आपण निखिलाच्या घरात आलोय आणि हे दोन आपल्याला सिल्वर बटन भेटत आहेत, दिसत आहेत. एक शॉर्ट्सचा आणि एक रील्ससाठीचा अकाउंट आहे त्याचं. आणि अजून दोन बटन आल्याच्या नंतर तो निखिल शर्ट शिवणार आहे या दोन बटनांचा. दोन्ही दोन चार बटन झाल्यावर असतोच काय
घरी पण करायचं थोडे आयडिया,
हा काय
काय नाही की अजून दोन बटन आल्या शर्ट शिवणार आहेस का नाही?
कुठला? हो, दोन बटन येतील आता.
आता येतील.
थोडेफार, थोडस हे
ती जरा इथली आतली स्पार्क झाली.
आतली आतली आजी बंद करा ती पाठची आतली लाईट.
अशा तऱ्हेने आपला निखिल दादा आपल्याला घर दाखवते त्याचं काय काय काम केलं ते.
एक नंबर. मी पण खास बघायला आलो, म्हणजे जाऊया थोडं बघून येऊ.
साहेबांना वेळ नसतो ना, म्हणून आज योगा योगाला आले. काय खाणार?
काय नाही, पाणी द्या आम्हाला.
पाणीच देतो.
कोण कोण आले बघायला घर? कोण आलंस घर बघायला?
गाय आहे.
आणि हे आपल्या होडी स्पर्धेमधल्या मिळाले सन्मान चिन्ह आहेत आणि बाकीचे त्याला कळा क्षेत्रात, कळा एक नाटक क्षेत्रात मिळालेले सगळ्या सन्मान चिन्ह आहेत. <laughs> चलो, बाय, टाटा.
आंब्याचा
आंब्याचा वाटा.
वाटा वाटा. चौकात जा. धन्यवाद आल्याबद्दल.